ईव्हीएम ऐवजी बॅलेट पेपरवर मतदान घेण्याची आणि व्हीव्हीपॅटमधील सर्व स्लिपची पडताळणी करण्याची मागणी करणाऱ्या याचिका सर्वोच्च न्यायालयानं आज फेटाळून लावल्या. या आदेशामुळे ईव्हीएमवरच मतदान होईल हे स्पष्ट झालंय. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे विरोधी पक्षांना धक्का बसलाय. ईव्हीएममध्ये छेडछाड करून निवडणूक निकालात बदल करता येतो अशी शंका उपस्थित करत सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आल्या होत्या. ईव्हीएम ऐवजी बॅलेट पेपरवर मतदान घ्यावं तसंच व्हीव्हीपॅटमधील सर्व स्लिपची पडताळणी करण्याची मागणी करणाऱ्या याचिकांवर सर्वोच्च न्यायालयात सुनावणी झाली. सर्वोच्च न्यायालयानं आज त्याचा निकाल दिला. बॅलेट पेपरवर मतदान घेण्याची मागणी सर्वोच्च न्यायालयानं सपशेल फेटाळून लावली. त्यामुळे यापुढे निवडणुकांमध्ये ईव्हीएमवरच मतदान होईल हे स्पष्ट झालंय. व्हीव्हीपॅटच्या पडताळणीसंदर्भातही विरोधी पक्षांच्या मागणीला नकार घंटा मिळाली. ईव्हीएममध्ये चिन्ह लोडिंग प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर सिम्बॉल लोडिंग युनिट सील केलं जावं. किमान पंचेचाळीस दिवस हे सील असलं पाहिजे. निकाल जाहीर झाल्यानंतर सात दिवसाच्या आत संबंधित उमेदवाराला ईव्हीएमची पूर्ण चाचणी करण्याचा अधिकार आहे. तज्ज्ञ अभियंत्यांच्या पथकामार्फत ईव्हीएमच्या मायक्रोचिपमधील डाटा तपासता येईल. पूर्वीचा डाटा आणि मतदानानंतरचा डाटा संदर्भात तपासणी होईल. या तपासणीचा खर्च संबंधित उमेदवाराला उचलावा लागेल. मात्र ईव्हीएममध्ये छेडछाड झाल्याचं सिद्ध झाल्यास खर्चाची रक्कम संबंधित उमेदवाराला परत दिली जाईल असे न्यायमूर्ती खन्ना यांनी निकालपत्रात म्हटलंय. तर व्यवस्थेवर थेट अविश्वास दाखवणं चुकीचं असल्याचं निरीक्षण न्यायमूर्ती दीपांकर दत्ता यांनी नोंदवलंय. एकूणच सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे आता बॅलेट पेपरऐवजी ईव्हीएमवर मतदान प्रक्रिया पूर्ण होईल.